नमस्कार, मी माई, तुम्हा सर्वांची माई. चुकलं माकलं तर माफ कर बेटा, पण भाषण केलं तरच राशन मिळतं बेटा, पण भाषण केलं तरच राशन मिळतं बेटा. कुणाची वाट पाहताय? अरे सोडून जाणारे खूप जास्त भेटतात रे, पण आपल्या सोबत राहणारे खूप कमी भेटतात. त्यामुळे स्वतःला स्वबळ करा, कोसळून देऊ नका, कारण उद्याची पहाट तुमचीच आहे आणि त्याच पहाटेची वाट पाहणारी मी सिंधुताई सपकाळ. काय होतं रे माझ्याकडे? अरे सगळं अंधारच तर होता. वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षी माझं लग्न झालं. त्यावेळी माझी पती पस्तीस वर्षांचे होते. खतरनाक मॉडेल होता माझा नवरा. त्यानंतर जेव्हा मी वीस वर्षांचे होते तेव्हा गरोदर असताना माझ्या नवऱ्याने माझ्या पोटावर लात मारून मला घराच्या बाहेर हकललं. तेव्हा माझा नववा महिना चालू होता. त्याने मला गाईच्या गोट्यात नेऊन टाकले, जेणेकरून हा दोष त्याच्यावर येणार नाही. काय करणार बेटा, एवढं सोपं नव्हतं या परिस्थितीला तोंड देणं. तुम्ही आजकालच्या मुली नवऱ्याशी एवढंसं भांडण झालं की रागून वैतागून माहेरी निघून जातात आणि तुमच्या माहेरची लोक सुद्धा तुम्हाला खंबीर पाठिंबा देतात. पण माझ्या वेळची परिस्थिती खूप अवघड होती बेटा. मला सासरकडच्यांनी तर हाकललंच होतं, पण माझ्या जन्मदात्या आईने सुद्धा मला थारा दिला नाही. तिनं सुद्धा मला हाकलून दिला. अशा बेशुद्ध अवस्थेत असताना मला बालपणाच्या काळ सुरू झाला आणि त्याच अवस्थेत माझं बालपण झालं. जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा बघते तर माझं बाळ माझ्या बाजूला पडलेलं होतं ना, तसाच जोडलेला होता. तो ना तर मला तोडायचा होता, त्याला काही इलाज नव्हता. मग मी हातात दगड धरला आणि घट्ट डोळे मिटून दगड मारत मारत सोळा दगडात तो ना तोडला बेटा. हो, पिक्चर मध्ये चौथ्याच दगडात तोडलेला दाखवलेला आहे, पण माझ्या खऱ्या आयुष्यामध्ये मी तो सोळाव्या दगडात तोडलेला आहे. यावरूनच माझ्या एक गोष्ट लक्षात आली, आपल्याला सगळे धडे पुस्तकात मिळत नाही, असंख्य धडे तर आपल्याला आपलं आयुष्य शिकवतात. मग पुढे काय, वीस वर्ष वय, दहा दिवसांचं बाळ, काय करणार आहे सिंधुताई सपकाळ? तुम्हाला आजच्या पिढीला खरं वाटणार नाही. मी वाटेल तिकडे फिरायची आणि भीक मागून पोट भरवायची. कधी बसने फिरायचे तर कधी रेल्वेने फिरायची. माझं मलाच माहीत नसायचं की मला कुठे जायचंय, कुठे थांबायचंय, काय खायचंय. रेल्वेतला टी सी तर मला तिकीट नसल्यामुळे खाली उतरवून द्यायचा. असे खूप वेळा घडले होते बेटा. लेकिन मैंने गाडी बदली बेटा, जिंदगी नाही बदली. एक दिवस अशीच रस्त्याने पायी चालले होते. खूप भूक लागली होती, पोटात कावळे कोकत होते. रस्त्यावरून चालताना मला एक प्रेत जळताना दिसले. मग मी गेले त्या स्मशानात. मला तेथे मडक्याचे फुटलेले तुकडे दिसले. त्यातील एका तुकड्यात पाणी साचलेले होते आणि जवळच कोणीतरी खराब झालेले पीठ आणून टाकले होते. मी ते घेतले, झाडावर चढली, झाडाची पानं तोडली आणि ते पीठ घेऊन मी त्या झाडाच्या पानावर छोटीशी भाकरी थापली आणि त्या जळणाऱ्या प्रेतावर मी ती भाकरी भाजून खाल्ली बेटा.
पोटाची आग खूप कठीण असते. जब रोटियां तीन दिन पुरानी थी, जब रोटियां तीन दिन पुरानी थी और भूख चार दिन पुरानी, वो मैंने बड़े आराम से खाई, क्योंकि भूख के मुकाबले वो रोटियां ताजी थी. जिंदगी जीना आसान नहीं होता, जिंदगी जीना आसान नहीं होता, उसको आसान बनाना पड़ता है. कुछ अंदाज से तो कुछ नजरअंदाज से. अगर सब सही चल रहा हो तो वो जिंदगी नहीं कहलाती. जिंदगी में तो प्रॉब्लम होगी ना, जिंदगी है ना जनाब, तकलीफ तो होगी ना. मौत को तो लोग यूं ही बदनाम करते हैं दोस्तों, मौत को तो लोग यूं ही बदनाम करते हैं दोस्तों. वैसे तकलीफ तो जिंदगी से है, वैसे तकलीफ तो जिंदगी से. पण एका गोष्टीची मात्र खंत वाटते बेटा, माझं पुस्तक दहावीच्या अभ्यासक्रमात कर्नाटकात आहे पण महाराष्ट्रात नाही. याचं कारण याचं कारण या महाराष्ट्रात जर मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं बाबा. मेल्यानंतर जिथं माणसं मोठी होतात त्याचं नाव महाराष्ट्र आहे बाबा, त्याचं नाव महाराष्ट्र आहे बाबा. एवढी सोन्यासारखी माणसं या मातीत गेली आणि नव्याने परत उगवली, म्हणूनच तर महाराष्ट्र उभा आहे. आणि आम्ही हारून चालेल, आम्ही थकून चालेल, म्हणूनच सांगते, दुःख व्यक्त करत बसू नका, ते पचवायला शिका. आणि अजून एक, संकटावर पाय देऊन उभे राहा, कारण ते संकट तुम्हाला एक दिवस नवा मार्ग दाखवेल, कारण ते संकट तुम्हाला एक दिवस नवा मार्ग दाखवेल. धन्यवाद.